नमस्कार मंडळी, आपल्या YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मंडळी, मंदार गावाला आलाय आणि आज आम्ही चाललोय किरव्याना घर घेऊन. म्हणजे आता चाललोय, सुरुवातीला काढू शोधतो जराशे, म्हणजे गरीला लावून आपल्याला पकडता येतील. पण आमच्याकडे घर वगैरे अजून काय नाही. पहिला काढू शोधायचे आहेत, मग काढू शोधून झाल्यानंतर तिकडूनच दुकानावरती जायचं आहे घर आणण्यासाठी. म्हणजे बघा टॅलेंट, घरबीर काय नसताना पण फुल कॉन्फिडन्सली. आणि आम्हाला हे पण माहित नाही की दुकानात घर आहे की नाही. <laughs>
आधी दुकानात जाऊया मग.
चल मग. म्हणजे प्लॅनमध्ये थोडासा चेंज, म्हणजे आधी काढू शोधायला जाणार होतो आम्ही, पण आधी बोललो दुकानात आम्हाला माहीत नाही घर आहे की नाही. तर आधी आता आम्ही दुकानात चाललोय, मग तिकडं घर असेल तर मग परत येणार, काढू शोधणार आणि मग नदीवरती माशांना जाणार, म्हणजे किरव्याना जाणार. तर गाईज, आता आम्ही आलोय रस्त्यावरती, चालतोय आम्ही. जरा कॅमेऱ्याची टेस्टिंग बघत होतो. काय बोलतो तर याला?
Dual mode.
Dual mode म्हणजे आम्ही पण दिसतोय आणि समोर रस्ता पण दिसतोय.
निसर्ग दाखव.
निसर्गाचा आनंद आहे मंडळी. मस्त श्रावणाला सुरुवात झाली आणि श्रावणाला सुरुवात झाली तरी पण आम्ही किरव्याना जातोय निर्लज्ज सारखे. काय करणार, टाइमपास नाही. आम्हाला कॉन्फिडन्स नाही की किरव्या भेटतीलच असं, पण चलो.
टाइमपास.
टाइमपास.
बसून कंटाळा आलाय.
हां. आपण दुकानाजवळ पोहोचलो. इथे दुकान आहे, हे बघा.
रोहित दादा कुठे गेला?
इकडे पोल्ट्री पण आहे आणि बकऱ्यांचं पण केलेलं आहे जरासं मस्त.
नाही रे.
तंबूस घर.
घर होती, घर पण नाही. रोहितला विचार, पण नाही तंबूच नाही, कारण रोहितने आणलं तंबूस पण संपले सगळं. पाच सहा पॅकेट होती.
तर मंडळी आम्ही आलो दुकानावरती. दुकानावरती विचारलं की तंबूस घर आहे का, ते काका बोललेत नाही, पण आता तरी पण रोहितदाला विचारूया आतमध्ये घरात. इकडे बोकड बघू शकता, बोकड हवे असल्यास संपर्क करा, रोहित सावंत. 1 2 3 4, अजून एक, हां तिकडे एक आहे बोकड आहे तिथे. हा गाईस, आपल्याला अजून एक इथे प्राणी संग्रहालय भेटलंय, पूर्ण प्राणी संग्रहालय. नाव काय हिचं?
काय माहिती, रोहित दादाची मांजर. दोन आहेत.
तुम्हाला गावठी कोंबडी आणि बकऱ्या हव्या असतील तर यांच्याशी संपर्क करू शकता. तो नंबर थांबा देतो तुम्हाला, इकडेच आहे गाडीवर.
गाडीवरच आहे. गाडी पण भाड्याने हवी असेल तर
गाडी पण भेटेल, बोलेरो पिकअप. हा बघा नंबर, रोहित सावंत कुडगिरी.
मुंबईत जायला कुठे जायचं?
पूर्ण अस्सल बोकड आहेत आपल्या इथं, बघू शकता. काही महिन्यात विकायला तयार होतील. हा किती रुपये आहे?
50.
तर मंडळी फायनली आम्हाला तंबूस भेटलेला आहे. हा स्प्राईट घे.
एक साईड.
हे बघा तंबूस भेटलेला आहे, 50 रुपयाला हे पाकिट मिळालेलं आहे. आता आम्ही घरी जातो आणि तार किंवा घर असेल तर याला बांधतो आणि नदीवरती येतो. फार दिवसांनी आम्ही आलो गावात. आता आम्ही चिंचेजवळ आलोय आमच्या इथे आणि त्या सिम्बॉलचा मंदार आपल्याला अर्थ सांगतोय, आपल्याला माहिती नाही.
तुम्हाला ह्याचा अर्थ माहिती नसेल.
हां
ह्याचा अर्थ असा होता की इथे पुढे चढ आहे.
अच्छा, thank you he information दिल्याबद्दल खूप खूप तुमचे आभार आहेत, धन्यवाद.
मी असं चांगलं काम करतच राहतो.
हां <laughs> जनसेवा हीच ईश्वर सेवा.
मला माझं पण <laughs>
<laughs> ते मरीन ड्राईव्हला कुठच्या सेलिब्रिटीचं घर आहे?
Marine Drive, Bandra Bandstand, Shahrukh Khan.
marine drive नाही, बांद्रा. हां, तर तशाच एका ठिकाणी आलोय आपण, त्याला आपण टॅग करणार आहोत आपण. हा वीरवाडीचा रोड आहे आणि इथेच आम्हाला दाखवतो, जरा पुढे जाऊया.
खाली नदी पण आहे.
<laughs> ही जागा बघू शकता, बँड्राला जसं शाहरुख खानचं घर आहे तसं ह्या वीरवाडीच्या रोडला इथेच हे साहिल नितुरेचं घर आहे. खूप मोठा सेलिब्रिटी आता, युट्यूबर, नावाजलेला युट्यूबर.
नावाजलेला आहे, नावाजलेला आहे. हे पण घेऊ,
हे ती तिथं नीट ठेव, शिरी ठेवलेली होती असेल ती काकडीला.
अजून एक घेऊ.
नको
काकडी कुठे आहे का?
असू शकते ना, शिरीसारखंच ठेवलेलं ते.
आम्ही नाही काय केलेला,
आम्ही नाही काय केलेला,
हे फक्त हे
आम्ही फक्त हेच काढलेलं, बाकी काय नाही केलं.
ह्याच्याने आपण जमीन उकरवून काडू शोधणार आहोत. आता तुम्हाला दाखवतो काडू कसे शोधतात.
हा बघ, हा बघ,
कुठं आहे? हो, बाईला पहिला काडू भेटलेला आहे. दुपारची वेळ आहे आणि चरायला गेलेली गाई गुरं आलेली आहेत. किती तर मंडळी काडू शोधून झालेत आपले, भेटलेत तसे एवढे पण नाही पण थोडेफार भेटलेत.
थोडेफार भेटले.
बघू आता पुढे. आता आपल्याला जो तंबूस घेतला आहे त्याला आपल्याला तार बांधायचे, तर ती तार बांधण्यासाठी आपण पुन्हा घरी जाऊया आणि तार बांधूया आणि मग नंतर नदीवरती जाऊया. चला, काल आम्हाला हे दोघं जण भेटलेत आणि गाडीवर आम्ही आता चार जण बसले. 1 2 3 4. समोरचा माणूस बघा केवढा आहे.
डेंजर आहे.
तर मंडळी आता आम्ही आलोय नदीवरती, बघू शकता इकडे तिकडे माणसं काम करतात, इकडे गाडी लावलेली आहेत आम्ही. आणि let's go guys, नदीवरती फायनली आपण पोहोचलोय. मंडळी तो माणूस तिकडे हे तयार करतोय तार, म्हणजे तारेमध्ये काडू गुंतवतोय. तर मंडळी काडू गुंतवून झालाय तारेमध्ये. हा माणूस
तंबू सोडवलंय.
होय, हा बघ दाखव. तर म्हणजे हा बघा अशा प्रकारे या काडूला या तारेमध्ये टाकलेला आहे. बघू शकता मंदार प्रयोग करतोय पण त्याला जमत नाही. इकडून काडूचा कोतळा बाहेर काढेल पण सरळ आतमध्ये नाही जाणार.
तारातले वाकडे येडे.
घाबरतोस काय, साप नाही.
अरे नाही, घाबरत नाही, बोलतात काय.
<laughs> तर मंडळी ह्याच्याने किरव्या कशा पकडतात त्याची पद्धत म्हणजे ही अशी टाकून ठेवायची तार आतमध्ये काढून गुंतवलेली, मग तिचा वास किरवीला जातो, मग ती येते आणि तिला पकडते, मग हळूहळू आपण तिला वरती घ्यायची.
यो
आता तुम्हाला दाखव. अंदर भेटली, आली काय वासान आली तरी काय. मंडळी इथे आम्हाला खूप वेळ झाला काहीच भेटलं नाही, म्हणून आम्ही जागा चेंज करतोय. आता आपल्याला फायनली पहिली शिकार भेटले. इकडे एक मासा भेटलेला आहे संकेत दादाला, हातात घेतो त्याला. कुठला या?
कितली?
इथे आम्ही टाकून ठेवलेली आणि किरवी आली आतमध्ये. तुम्हाला इथून दिसते की नाही माहित नाही.
आता इथे पकडायला येईल बघा हळूहळू पुढे. किरवी ती तिथे आहे, इथे समोर ही बघा. आता ही हळूहळू ह्याला पकडायला येईल. म्हणजे दुसरी किरवी पण आले तिथं वासान, लगेच टाकूया आपण.
खेचायचा प्रयत्न करेल लगेच आता.
आलेली आहे मंडळी दुसरी शिकार.
झक मारून.
मंडळी, अथक प्रयत्नांनंतर आम्हाला फक्त अवघ्यात 2 किरव्या मिळाल्या आहेत, पण एक सोडून एक अर्ध्यावरती आली आणि सोडून गेली, आणि एक भेटली ती पण आम्ही तिथं सोडलेली तिला. मासा एक भेटला होता तो पण तिथे सोडलेला. आणि आजचा ब्लॉग इथेच संपवतोय. काय टाइमपास झाला फक्त. दुपारी आलेलो 12 वाजता, आता वाजले 3. तर कसा वाटला कमेंट करा.